चला पोहोचलोय फायनली. काका बरे आहेत ना?
हो बरोबर.
मामा बरे आहेत ना?
आमचे व्हिडिओ पाठवते की हा.
हा.
एकटे झाले हो?
इकडे ना नवरदेव आलेले आहेत आणि हा आता रुखवतीचा कार्यक्रम पार पडतोय बघा.
चिंतामणी देवरा आतांत्रे शुभलग्न चित्त सावधान.
तर इकडे ना आता जेवायला बसलोय मस्तपैकी. बघते पनीरची भाजी आहे, वाटाणे आणि फ्लावरची भाजी आहे, बाकी पापड वगैरे घेतले. इकडे काकडी आहे, ह्या पुऱ्या आहेत, इकडे हलवा आहे. जेवायला बसलोय, भात नंतरला खायचंय. आई पण आहे इकडे, सर्व बसले ते बघा.
सर्वांनी जेवायला ही ताई.
हा ताई पण आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आपण चाललेलो आहोत लग्नाला. लग्न जो आहे ना तो विरार वेस्टला आहे आणि माझे जे काका आहेत ना तर त्यांच्या मुलीचं लग्न आहे. आणि आता कुठे ना कुठे ना डिसेंबरचा महिना चालू झालेला आहे, तर लग्न सगळे पण चालू झालेले आहे. नंतर मार्च, एप्रिल, मे भरपूर या वर्षी लग्न आहेत. आणि मंडळी आज ना आम्ही सर्व फॅमिलीत चाललोय. आई आणि पप्पा इकडे दोघा पण आहेत. तर इकडून विरारला जायचं आहे. आता बारा वीसचं लग्न आहे ना पप्पा?
हो, बारा वीसचं लग्न आहे.
हा, तर पहाटेच आम्ही चाललेलो आहोत. चला निघूया ना.
हो चला बाय.
तर आम्ही तिकीट ना सर्व ऑनलाईनच काढले. आता बघतोय कोणती ट्रेन लागले.
नऊ फोर्टी एट नऊ नंबरला फोर्टी एट तिथपर्यंत बोलवलं मला डायरेक्ट नऊ नंबरला.
हा नऊ नंबरला आहे. चला हे बघा दहा अठ्ठेचाळीसची लागलेली, जरा लेट पोहोचलो आम्ही, गेली ट्रेन. आता बघतोय इथे कोणती लागले. हे बघा दहा अठ्ठेचाळीसची फास्ट होती. आता तर बघतोय पुढची कोणती लागेल, त्याच्यानंतर बघायला लागेल कुठे जायचं. थोडासा लवकर यायला होता ना.
दोन मिनिटासाठी गाडी घेतली.
हा जस्ट आलो आणि जाताना दिसली. आता काय माहित किती आहे बघ.
जाऊ दे आता, दुसरी लागेल.
इकडे ना दहा एकावन्नची लागले, लवकर आलो इकडे. चल लवकर चल लवकर. तर मंडळी आता ना फायनली आपण विरारला पोहोचलेलो आहोत. उतरायला भेटलंच नाही, जाम गर्दी होती बघा, अजून पण आहे. आणि बसायला वगैरे मस्त मिळालं. आता ना मंडळी बाहेर चाललोय, वेस्टला आपल्याला जायचं आहे. शांतीनाथ हॉल आहे आणि आता रिक्षा पकडायला लागेल इथे, बघूया कशी बाहेर रिक्षा भेटते ती कुठे.
हा कुठे अडकला? हा बघा अडकला.
तर मंडळी आता ना रिक्षा भेटले, बसलोय रिक्षामध्ये. वेस्टलाच आहे, शांतीनाथ बँक्वेट हॉल आहे, जवळच आहे स्टेशन पासून. आणि पप्पा आणि आई इकडे आहेत. याच बसायला म्हणजे व्यवस्थित भेटला ना.
हा, बसायला चांगलं म्हणजे भेटलं. आपण कशी मध्ये दुपारी आली ना अकरा वाजता, त्याच्यामुळे कसं ट्रेनला गर्दी नाही जास्त भेटते.
हा हो, पण उतराय नाही, उतराय हालत खराब झाली.
उतरताना हालत खराब. आम्ही उतरली नाही तर लवकर चढली बी.
हा उतरायलाच भेटत नव्हती, सर्व चढत होते.
चला मंडळी, आता ना फायनली पोहोचलेलो आहोत हॉलच्या इथे. शांतीनाथ बँक्वेट हॉल आहे आणि इकडे आई पप्पा आहेत.
चला.
चला निघूया आतमध्ये जायला. भारी डेकोरेशन ना मस्त केलंय एंट्रीलाच. फोटो वगैरे काढायला भारी आहे बघा. मस्त वरती फ्लावर आहेत. चला वरती आहे वाटतं, फर्स्ट फ्लोअरवर आहे वाटतं. इथे बाप्पाची मूर्ती आहे बघा, मस्त वाटतंय बघा. इथे पण सेल्फी पॉइंट आहे फोटो वगैरे काढायला. हा, आपली ड्रेसिंग बघा, आज कुर्ता मस्त घालून आलोय. फोटो काढायचा आहे हा दोघांचा. मागे मिरर आहे, मिरर पण येईल. चला पप्पांचा आईचा फोटोशूट केलाय मी थोडासा. आता वरती चाललोय. हॉल बघूया कशा प्रकारे. भारी मस्त जागा आहे. पेंटिंग बघ एवढी मस्त आहे. चला पोहोचलोय फायनली.
चला नवरदेवाला घेऊन यायचं, मुलाच्या मामाने.
काका बरे आहेत ना? चला आलीत बरीच मंडळी आली.
चला मुलाचे मामा मुलाला घेऊन या.
मामा बरे आहेत ना?
आमचा व्हिडिओ पाठवते की काय?
हा
एकटे झाले हो?
हा, आईला आपली सगळ्यात पाहिजे ना.
म्हणजे हॉल ना एकदम मस्त आहे बघा. वरती झुमर पण आहे, ड्रिंक्स वगैरे आहे तिकडे.
जरा ताण लागले.
काय स्प्राईट आहे?
हो, ताण लागले पण ना गार वाईट बरं वाटत.
हा, आले आले जरा रिफ्रेशिंग. आलीच बरीच मंडळी, बसलो आता इकडे. थोड्या वेळाने आता लग्न कार्य पार पडणार आहे. बघा मी पण इकडे ड्रिंक घेतलंय, मला वाटतं मिरिंडा आहे वाटतं. या प्यायला मस्त आहे, मिरिंडा आहे पूर्ण ही.
पुढंच जाऊया, पुढंच जाऊया थांब.
इकडे ना सर्व नातेवाईक पण आहेत आपले. आत्या अरे आहे ना,
हो हो, बरी आता सांगितलं.
बसले सर्व. अरे ना आत्या?
दोघं जण आलं.
हा हो नाही, पप्पा पण आलेत, तिघ जण आले. तर मंडळी इकडे ना नवरदेव आलेले आहेत आणि हा आता रुखवतीचा कार्यक्रम पार पडतोय बघा.
चला ज्यांना मंगलाष्टक म्हणायचे त्यासाठी वरती स्टेजवरती येतील. शुभ लग्न सावधान बल्लाळो मुरुड विनायक चिंतामणी देवरा सर्वांगे हरिचंदन सुललितो कंठे च मुक्तावले गोपास्त्रे परिवेष्टितो विजयते। शुभमंगल सावधान आलेला नगरे समीपनवरा घेऊन या वागरा हस्तार्पणाचे धरा दृष्टा दृष्टा वधूवरान करिता दोघे भोगिता बुधाश गुरु शुक्र शनी राहु केतु सर्वे ग्रहा शांति करा भवन्तु। शुभलग्न सावधान। ओम तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवलं तदेव लक्ष्मीपदे ते मनसा स्मरामि। शुभलग्न सावधान। विश्वमुहूर्त शुभलग्न सावधान। इष्टदेवता चिंतन सावधान। स्वातंत्र्य शुभलग्न चित्त सावधान। ते खाली करा, काढून त्यांच्या गळ्यात घाला, लिंबू कापून फेकून द्या. ओम नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय कृष्णाय.
तर मंडळी इकडे ना आता लग्न कार्यक्रम मस्त पार पडलेला आहे. आता ना कन्यादानची सुरुवात करतायत. अं, इकडे मुलगा मुलगी आहेत आणि काका काकी पण बसलेले आहेत आणि सर्व आता भांडी आंदण वगैरे लागतो कन्यादानसाठी, ते सर्व विधी चालू आहे.
टाका. सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. गुलालक्षतपत्राणि समर्पयामि. तुम्ही फूल टाका, अक्षता वाहा. पुष्पम अक्षतां समर्पयामि. प्रार्थना पूर्वक नमस्कारं करोमि. त्वं दत्तामि हे नमस्कार. स्वस्ति विनाशाय पुण्यकल्याण विनायक प्रियानित्यं तत्र प्रवर्तनार्थं दत्तामि हे क्रोधात् प्रसाद कामोदात् कामः. हो, इकडे बघा चला सगळे समोर बघा, समोर लक्ष द्या.
ना आम्ही आता रुखवत बघायला आलोय बघा.
ही सर्व जेवणाची भांडी बघा इकडं.
हा मस्त मांडलंय, तिथपर्यंत येते बघा. दोघांचा नवरा आणि नवरीचा असतो ना, काय मुलीचा असतो ना फक्त?
मुलीचा.
हा इकडे पण डेकोरेट मस्त केलंय.
हा
ह्याच्यामध्ये काय आहे, काय काय आहे? चॉकलेट्स वगैरे आहेत.
चॉकलेट आहे.
हम्म तिकडे पण पुढे बघायचं. मस्त मांडलंय ना. हो, ही असली मिठाई आहे की बनवलंय ना?
हे सर्व
कॅन्डल आहेत, मेणबत्ती आहेत, डेकोरेटिव्ह किती भारी केलं मी कॅन्डल.
बनवलेले. हा, डेकोरेशन केलेलं आहे.
हे पण मस्त सजवलंय. म्हणजे याच्यात ना पूर्ण संसार दाखवतात ना.
हा, हा आपला संसार हा बघ, दाता इकडे बघ, दाता पाटा ही उकळी आहे, सूप आहे.
हा हा, अगोदरच्या काळातलं सर्व.
अगोदरच्या काळातला म्हणजे हे सर्व असं दाखवलेलं आहे.
छान आहे, छान केलंय. हे सनई वगैरे, ढोलकी वगैरे, ह्याच्यामध्ये सर्व धान्य वगैरे टाकतात ना.
ह्या पोत्या भरलेल्या आहेत धान्याच्या, बैलगाडीवर धान्याच्या पोत्या टाकल्या.
हा, बैलगाडी असते ही, बैलगाडी आणि पोत्या वेगवेगळ्या असतात. हे पण मस्त आहे.
हो, मस्त छान आहे.
कोणी बनवलंय? तुम्ही बनवलं?
हा,
छान बनवलंय, मस्त आहे. हा पण भारी आहे ना. इथं पत्रिका आहे. ही पालखी बघा केवढी भारी बनवली. ही नाण्याची पूर्ण मटकी आहे.
त्याचं सगळं अलंकार इथे आहे बघा, मंगळसूत्र, बांगडी, अं, कानातले सर्व, नाकातले सर्व, म्हणजे हा सौभाग्याचा सर्व अलंकार आहे.
हा, सगळी ज्वेलरी असतात, सौभाग्य अलंकार. हे बघा इकडे लावले सर्व बांगडे वगैरे, मंगळसूत्र, नथ आहे, कानातले आहेत.
आणि इथे लक्ष्मीचे पाय बघा,
हा, लक्ष्मीची सप्तपदी. असं म्हणजे आमच्या इकडे प्रथा आहे ना, अगोदर पासून करायची.
सरासरी कर. हो,
प्रत्येक लग्नामध्ये तुम्हाला इथे पाहायला भेटेल.
असं हे संसार सगळं असं मांडून ठेवतात.
हे गहू तांदूळ हे सगळे धान्य दिले.
हम्म, छान आहे ना बाप्पा?
हो, मस्त बनवलंय एकदम भारी.
हा, इकडून पूर्ण त्या साईडला पण आहे, तिकडे दाखवलं तुम्हाला. इलायचीची आहे बघा, नेकलेस आणि कानातले पण आहेत.
इलायचीचा हार बनवला इलायची.
इयरिंग इलायचीची भारी बनवलंय.
ते विणलेली आहे धाग्याने बनवलेले आहेत, करंजी,
इकडे नाही सर्व धाग्यापासून बघा काय काय बनवलंय. करंजी आहे, लाडू आहे, चकले आहे बघा. अजून काय ना काय आहे.
ही चकली आहे, लाडू, म्हणजे नाही विणलेला विणकाम मस्त छान केलेलं आहे.
हो, चकली पण भारी बनवले. विणलेलं आहे पूर्ण, मस्त केलेलं. हे सगळ्यांना नवरीकडचाच असतो रुखवातीचा. हा बघा इकडे पण बऱ्याच सर्व गोष्टी आहेत.
पण हे सर्व ना, हे सर्व कागदाचं म्हणजे बनवलेलं आहे.
हा हा कुर्ता आहे बघा कागदाचा. आणि अजून काही ना काही सर्व डेकोरेटिव्हचे आयटम बघा मस्त मस्त बनवले. हा ड्रॅगन आहे काय?
हा.
ड्रॅगन आहे. हा मासा पण आहे इकडे बघा, छान मांडलाय.
हे पण उलटच घालायचं. ते सर्व भांडी पण घेऊन जा, त्यांना सांगून द्या. नारायण भगवान की जय. ऋचं ब्राह्मणं देवा अग्निर्ब्रह्मदेवा सर्वशेः श्रेचते लक्ष्मीतवन्यावो रात्रे पारश् नक्षत्राण्यरूपमशिमभ्यातं वा विष्णन्निखानमुम इखान सर्वलोकम इखान यो देवेभ्य आतपति यो देवानां पुरोहिताः.
इह नाकं महिमानाः सचन्द्र चतुर्पूर्वे साध्या सन्तु देवाः.
तर मंडळी इकडे ना आता आपण जेवायला आलोय वरती सेकंड फ्लोअर वरती सर्व जेवणाची व्यवस्था आहे. आता डिश घेतल्यात इकडे, लाईनीतच उभा आहोत. पुढे लाईन लागले, बसायची सुद्धा व्यवस्था आहे. चला बघूया काय काय मेन्यू मध्ये. इकडे सलाड आहे वाटतं स्टार्टिंगला. तर इकडे ना आता जेवायला बसलोय मस्तपैकी. बघते पनीरची भाजी आहे, वाटाणे आणि फ्लावरची भाजी आहे, बाकी पापड वगैरे घेतलं इकडे, काकडी आहे, ह्या पुऱ्या आहेत, इकडे हलवा आहे. जेवायला बसलोय, भात नंतरला खायचंय. आई पण आहे इकडे, सर्व बसले ते बघा.
या सर्वांनी जेवायला ही ताई.
हा ताई पण आहे. चला सुरुवात करूया या सर्वांनी जेवायला. इकडे ना आता आईस्क्रीम घेतलेली आहे. जेवण बाप्पा मस्त होता ना, मजा आली जेवायला, छान मस्त जेवण झालं.
हो, मस्त होता जेवण.
आता शेवटी आईस्क्रीम आईला पण एक आणलेली, आई कुठे गायब झाली काय माहित, एक एक्स्ट्रा घेऊन आलेलो, शोधत होतो भेटतच नाही पण.
पार्सल
चला या आईस्क्रीम खायला तोपर्यंत तुम्ही. इकडे ना आता रिसेप्शनची सुरुवात झालेली आहे, सर्व जेवण वगैरे झालेलं आहे. आणि या बघा नवरा नवरी पण आले तिकडे वरती आहेत. ना बाहेर आलोय, निघतोय घरी जायला. मस्त आहे लग्न झालं ना?
हो, मस्त झालं.
हा छान होता, हॉल पण मस्त होता आणि छान म्हणजे व्यवस्थितरित्या पार पडलं. पप्पा कसं वाटलं?
हो, मस्त एकदम लग्न एकदम व्यवस्थित झालं.
हा आता चाललोय इथून घरी, जवळपास चार आता टायमिंग झालाय, चार वाजले संध्याकाळचे. इथून रिक्षा पकडायची ती लागेल ना? बघूया. इथे मगाशी इथेच सोडलेलं आम्ही आलो तर इथूनच आली पाहिजे.
आम्हाला फोन कर त्याला नंबर काय माहिती कसं काय. हो, विचारा आणि तर.
कसली
हा, चल.
विरार स्टेशनच्या इथे आहोत. आता ट्रेन लागलंय, चर्चगेट फास्ट आहे. चला सुटतंय लवकर. तर आता फायनली आपण घरी आलेलो आहे. आज आपण गेलो होतो आपल्या काकांच्या मुलीच्या लग्नाला, म्हणजे ताईचं लग्न होता आणि मस्त ना छानरित्या पार पडलेला आहे. आणि असा कोणता कार्यक्रम असला ना की सर्व नातेवाईक भेटतात आणि छान पण वाटतो. ओव्हरऑल मस्त लग्न पार पडलेलं आहे. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.